नमस्कार. माझ्या वसरणी कौठा प्रभागातील सर्व सुजाण मतदार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती आहे की मी आपल्या प्रभागात अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. अनुक्रमांक 13वर दूरदर्शन संच ही माझी निशाणी आहे. तरी आपण या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावं. मी आपल्या प्रभागात विकासाचे धोरणं घेऊन उभा टाकलो आहे. प्रभागात मोफत वीज मिळाली पाहिजे. बचत गटातील महिलांना 4000 पगार मिळाली पाहिजे. जसे की ती पगार कशी देणार ते एका मिनिटात सांगतो. जसे की महानगरपालिकेच्या माध्यमातून चालणारे अनेक उद्योग व्यवसाय असतील, महानगरपालिकेच्या वतीनं सब्जी मार्केटमध्ये जे उभे केलेलं व्यापारी संकुल असेल, इथे फक्त व्यापाऱ्यांना भागीदारी मिळाली, प्रस्थापित राजकारण्यांना आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांना भागीदारी मिळाली, पण स्थानिक गोरगरिबांना भागीदारी मिळाली नाही. तरी त्यांना ही भागीदारी मिळावी. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता गाड्या चालणाऱ्या घंटागाड्या असतील किंवा अनेक उद्योग व्यवसाय असतील, कोंडवाड्यासाठी चालवणाऱ्या जाणाऱ्या गाड्या असतील, या सर्वांमध्ये गोरगरीब कष्टाळू कामगार लोकांना भागीदारी मिळावी या उद्देशानं आणि त्या भागीदारीतून यांना फिक्स इन्कम अर्थात मोठं एक उत्पन्नाचं साधन मिळेल. त्याचबरोबर महापुरुषांच्या नावानं असणारी स्मारकं इथे समाज उपयोगी केंद्र तयार होतील. जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ अभ्यासिका, लहुजी साळवे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ महिलांना आणि मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे. त्याचबरोबर या प्रभागात सर्वांगीण विकास करण्यासाठी मी प्रयत्नशील असेल. नुसते रस्ते नाली हे करत बसण्यापेक्षा मोफत वीज आणि रोजगार या विषयावर काम करणार आहे. त्याचबरोबर काही बलात्कारासारख्या किंवा अन्य घटना करणाऱ्यावर कडक कार्यवाही करावी आणि त्यांच्यावर भर चौकात लवकरात लवकर दुबईप्रमाणे फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा पद्धतीची व्यवस्था करण्यासाठी प्रभागात प्रयत्नशील असेल आणि प्रभागात पर्यटनाच्या दृष्टिकोनातून रोजगार निर्मितीसाठी सुद्धा प्रयत्नशील असेल. नमस्कार. डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांचं पाणी विषयावर किंवा महाराष्ट्राच्या विकासात खूप मोठं योगदान आहे. शंकरराव चव्हाण साहेब यांनी नदीवर अनेक ठिकाणी उभे केलेले बंधारे, ज्यामुळे Nanded सुफलाम सुजलाम झाले. याच पाणी विषयावर संशोधन प्रशिक्षण करणाऱ्या आणि पर्यटनात्मक एक चांगलं शंकरराव चव्हाण जल प्रशिक्षण पर्यटन केंद्र उभं करून महानगरपालिकेतील या 19 प्रभागाचा विकास करण्यासाठी शंकरराव चव्हाण जल पर्यटन केंद्र उभं करण्याची एक संकल्पना आहे. तरी या तमाम माझ्या प्रभागातील सुजाण मतदार नागरिक बंधू भगिनींना विनंती आहे की आपण मला आशीर्वाद द्यावा आणि विजयी करावं. नमस्कार.